असं काही होतं का? काही नव्हतं. याचं कारण की पर्यावरणाशी जुळवून घेऊन आणि निसर्गाशी समतोल राखून माणूस जगत होता. आता काय झालेलं आहे, वेगवेगळ्या कारणांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास वाढलेला आहे. त्याला पॉप्युलेशन हे एक मोठं महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे गरजा वाढलेल्या आहेत माणसाच्या आणि त्या गरजा वाढलेल्या पूर्ण करण्यासाठी माणूस वेगवेगळ्या प्रकारे निसर्गाचा एक प्रकारे ऱ्हासच करत असतो. त्याचबरोबर आपण तुला माहिती आहे, तिथं पॉप्युलेशन वाढल्यामुळे सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. सांडपाण्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, त्याच्यानंतर तुमच्या कचऱ्याची समस्या असेल, अशा वेगवेगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर या सगळ्या समस्यांवरती आपल्याला मात करण्यासाठी, पण ती मात करायची म्हणजे कशी करायची, तर कायमस्वरूपी आपल्याला चांगल्या प्रकारे त्याच्या मागे, जेणेकरून आपल्या निसर्गाचा त्याच्यातून कोणताही ऱ्हास होणार नाही, निसर्गाचं संवर्धन होईल, पर्यावरणाचं संवर्धन होईल, अशा प्रकारे आपल्याला ती वाटचाल करायची. या कारणाकरता म्हणून ही माझी वसुंधरा अभियान हे गव्हर्नमेंटने मुद्दाम राबवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लोकांना आपण उद्युक्त करतोय. कशासाठी उद्युक्त करतोय? तर चांगलं राहणीमान, शाश्वत राहणीमान आपण जे काही म्हणतो त्याच्याकडे लोकांनी वाटचाल करावी आणि त्याचा आपल्या आयुष्यामध्ये अंतर्भाव करून एक प्रकारे पर्यावरणाला आपण हात द्यावा सगळ्यांनी, अशा दृष्टिकोनातून हे गव्हर्नमेंटचं अभियान आहे. आता आजचा विषय जर का आपण समोर वाचला तर प्रदूषण विरहित वाहनांचा वापर करा आणि प्रदूषण टाळा असा आपल्याला बोर्डावरती वाहनाविषयी दिसतोय. तर आपल्याला माहिती आहे की आज हे टेम्परेचर वाढणं हा जो विषय जो आहे, याच्यामध्ये वाहनांमुळे होणारं प्रदूषण जे आहे, डिझेल जळतंय, पेट्रोल जळतंय, याच्यामुळे वाहनांमध्ये सॉरी याच्यामध्ये हवेमध्ये जे काही प्रदूषण वाढतंय त्याच्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, टेम्परेचर वाढ झालेली आहे, लक्षात घे, तापमान वाढ झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टी टाळण्याकरता म्हणून आपण बघितलं असेल, बऱ्याच वेळा गडकरी साहेबांनी तर सांगितलेलं आहे की त्यांचा मोठ्या प्रमाणावरती आता भर चाललेला आहे की ई बाईकचा वापर किंवा ई वाहनांचा वापर, इलेक्ट्रिक चा यूज करून चार्जिंगच्या त्याच्यावरती वाहनांचा वापर. त्याच्यामुळे काय होणार आहे सगळ्यात महत्त्वाचं, तर हे प्रदूषण हा जो विषय जो आहे तो प्रदूषण हा विषय त्याच्यामधून नियंत्रणात येईल. बरं, याच्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे, जी इलेक्ट्रिकल एनर्जी आहे, ती निर्माण करण्यासाठी शासनामार्फत मोठ्या प्रमाणावरती सोलर प्रोजेक्ट्सची निर्मिती केली जाते. इवन घरगुती वापरा.